Good morning, welcome to the new blog. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात पुन्हा एकदा मी करते आणि आज पुन्हा भाव्याची स्कूल आहे आणि अजून स्कूलला जायला फक्त 15 मिनटं उरले, तर मी अजून भाव्या उठलेली नाही आहे. मी हसून बोलते, पण मी कधीची उठते म्हणजे सगळं तिचं टिफिन वगैरे सगळं असं इथे भरून झालं आहे. तिला टिफिन वगैरे सगळं भरलं, सगळी तयारी झाली, फक्त तिला उठवायचं, आंघोळ घालायची, तयारी करायची आहे. पण त्या 15 मिनटात तिची तयारी करायची आहे, बरोबर तिला जो सोडायला जाणार आहे त्यालाही उठवायचा आहे. सो मी ते पहिली तो टास्क कंप्लीट करून घेते फटाफट. इथे भाव्य उठली आहे 2 मिनिटामध्ये. असा काय तिचा बिचारीचा आळस आहे म्हणजे बुबुलीचा. स्कूलला जायचं ना, पटापट जाऊया स्कूलला. तिची फटाफट तयारी करूया. चल आंघोळीला जाऊ. हर्ष नाही उठला ना? तर 15 मिनिटं राहिली होती, तर 15 मिनिटामध्ये 10 मिनिटात आमची आंघोळ झाली आणि 10 मिनिटामध्येच, त्याच 10च मिनिटामध्ये आमची तयारी सुद्धा झाली आहे. आता फटाफट जायचे, दूध पिऊन पटापट पळायचे ना बुग्गू, ना बुग्गू. तिला काहीच माहिती नाही, झोपेत आहे बिचारी.
मी पण झोपेल.
काय बोलू त्याला मी. मी पण काय अशी तयार झाली आहे. तयार म्हणजे मी काहीच केलं नाही आहे, जस्ट एक टिकली लावली आणि चालले, कारण का लेट झालं आहे. आणि बुग्गू पण तयार झाली आहे. तर घेऊया बुग्गूची बॅग आणि स्कूलला जाऊया. तर स्कूलला सोडायला कोण जात आहे? तिची मम्मा. आज तिची मम्मा स्कूलला सोडायला जाते. सो चला जाऊया स्कूलला. बुग्गू बाय कर, तिथे बाय कर, बाय. मधलं काही मी शूट करू शकले नाही, कारण का तिला दूध देताना किंवा तिला भरवताना शिरा होता, सो मी ते तिला भरवला आणि बाकी काही गोष्टी मध्ये शूट करताना आल्या, कारण का पटापट घाई होती म्हणून मी पटापट सगळं आवरलं. नाहीतर असं बोलतात की उपाशी तिला पाठवलं किंवा गडबडीत वगैरे सगळं तिला न खाता पिता वगैरे पाठवलं, असं काही नाही आहे. तिला भरवलं वगैरे फटाफट, जास्तच नाही, दूध काय पटकन होतं आणि अर्धा ग्लास दूध ती पटकन पिते, त्याच्यामुळे ते मी दूध वगैरे तिला दिलं आणि ती खाते. 15 मिनटात तिचं होतं, 15-20 मिनटात तिची इनफ तयारी होऊन जाते, मला माहिती आहे. पण घाई गडबडीत होते, आरामात करायला गेलं तर तिला लवकर उठवावं लागेल म्हणजे ती आणि उठत नाही. तशी उठते ती, पण एकदम पण झोप नाही होत, मग ती चिडचिड, मग आल्यावरती चिडचिड होते, त्याच्यामुळे मग मी थोडंसं झोपवते. थोड्या वेळात तयारी होते तर होऊन जाईल. काय घाईच होणार आहे, माझीच घाई होणार आहे ना, बस ठीक आहे, करेन मी. जाऊया.
दुसरी गोष्ट, हा जो सिग्नल आहे हा सिग्नलमुळेच आम्हाला खूपदा लेट होतं, कारण का तो सिग्नल लागत नाही. आणि आता लागलाय पण आम्ही अजून पोचलो नाहीये. चला पटकन जाऊया. जस्ट आत्ताच बुबूला सोडलं आणि सोडल्यावर टीचर आली होती, तिची फेवरेट टीचर जस्ट आली होती तिला बाहेर घ्यायला. तर बाहेर घेते वेळी असं झालं की काल भाव्याने थोडीशी उलटी केली, तसं मी टीचरला विचारलं भाव्याने काल उलटी केली होती, तर बोलते नाही, तिने जे टिफिनला दिलं होतं ना तिला I think खायची इच्छा नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं लिक्विडसारखं तिने बाहेर काढलं होतं. मी म्हटलं मे बी कफ असेल तो, म्हणजे येणार होती. तर मला टीचर बोलत होती की तुम्ही जेव्हा चपाती देताना तिला ती फार आवडीने खाते, मग तुम्ही डेली चपातीच देत जा. मी चपाती तर देतेच तिला रोल करून, एक चपातीचे दोन भाग करते, रोल करते आणि देते तिला. तर मला असं वाटतं की दुसऱ्या गोष्टी पण तिला जर दिल्या तर ते मुलांमध्ये बसून ती खाईल, ह्याने मी तिला दुसऱ्या दुसऱ्या गोष्टी पण देते. मे बी ॲपल, कधी चिकू किंवा ते बीटरूटचे चिप्स किंवा हे अजून शिरा, अशा काही गोष्टी तिला देते जेणेकरून ती तिथे बसून खाऊ शकेल. आणि असे काही पदार्थ आहेत की जे ती स्वतःच्या हाताने खाऊ नाही शकत. चपाती कशी रोल दिली तर ती स्वतःच्या हाताने खाऊ शकते, पण ती खायची सवय व्हावी म्हणून मी तिला टिफिनमध्ये देते की जेणे इतर मुलं बघून बघून कसं ते खातात, तशा ह्याच्यामुळे मी तिला देते. तर लक्षात ठेवून टीचर पण बोलले की चपातीच खाते ती, सो मग मी चपातीच देत जाईन तिला.
तुम्ही जाऊन पण आलेले आहेत ना एक दोनदा?
हो, तुम्ही हा, जाऊन आलोय.
गेलेलात ना? हा.
बघतो मी संध्याकाळी भाव्या उठली की येतो.
चालेल बेटा. हा.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे. हा.
हम्म. पूजाने काल पाण्याच्या बॉटल्स भरून ठेवल्यात. कोणती बॉटल घेऊया? This one.
फ्रीजवर होती प्लास्टिकची.
उघड. प्लास्टिकची आणू? या जेवणात काय बनलंय? सोयाबीनचं कालवण,
सोयाबीन भाजी आहे.
हे wow, they both are making love. Sorry. अच्छा. स्पेसिफिक एका व्यक्तीसाठी आज बनतोय ब्लॅक टी आणि माझ्यासाठी आजपासून मी स्टार्ट केले ब्लॅक कॉफी.
माया
का? कारण की मी चहा परत सोडतोय. I wish की या टायमाला तरी कोणी मला फोर्स करणार नाही.
कोण तुला फोर्स करत नाही, तूच पितोस.
चहा पी.
हॅलो, चहा बनवते बोल.
अरे रे, साखर नाही टाकलीस ना कॉफीमध्ये?
का?
नव्हती टाकायची, टाकलीस का?
थोडीशी टाकले.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम पासून फक्त गरम पाण्यात कॉफी.
हा तू बनव मग तुझी तू.
मग मीच बनवतो, तुला कोणी सांगितलं?
हॅलो,
तू बनवलीस म्हणून सांगतोय.
लाईट गेली फ्रेंड संध्याकाळी परत आणि त्या टायमाला मला समजलं रिझन.
कसलं?
खरंच जे कमेंट्स पण आलेले आणि मला पण वाटलं ते सीरियस खरं.
काय पण?
Geyser.
किती वेळ चालू होता?
मी तर थोडंसंच गरम पाणी घेतलं, थंड पाण्यात फक्त कोमट व्हायला थोडंसं.
पण मी सकाळी चालू केलं तेव्हा नाही झालं.
पण आता कन्फर्म त्याच्यामुळेच आहे पूजा. आणि तेव्हा आपलं ते वरचं पण हे चालू आहे, एसीचं वरचं ट्रिप कन्फर्म त्याच्यामुळेच आहे.
त्या आवाज आला पडण्याचा खटकन.
हा, मग ती ट्रिप पडली, तेच तर बोलतो.
पण अशी कशी पडू शकते अचानक ऑटोमॅटिकली?
ते सेफ्टीसाठीच आहे ना. जर ते डायरेक्ट कसं लाईट जाणार, मग ते बंद झालं कनेक्शन. गिझरचं आपलं हेवी पडतं एसी आणि गिझर एक साथ.
पहिल्यांदा एवढे, आता एक वर्ष झालं तेव्हा कधी नाही झाले हे गोष्ट.
तर काय आपण ते नवीन पण बसवलंय, काय माहिती काय.
बुवा आलाय ना?
हा बुवा, हा बुवा आलाय, बुवा आलाय. बरं चालू कर ना आता ते.
काय करू?
ते बटन वरती कर,
थांब, बुवा आलाय.
बटन वरती कर, मी भिजलोय. हा
आंघोळ करत होता आतमध्ये Geyser लावून.
Geyser लावून पहिल्यांदा कुठं मोस्टली नाही करत, थंड थंड पाण्याने आंघोळ करत असतो. बट आज म्हटलं थोडंसं गरम पाणीनी जर असं पाय थोडंसं स्ट्रेच which, काल परवा योगा करत होतो तेव्हा थोडंसं ते नाही का एकदम जाम होता मांडी, काय बोलतात त्याला यार, मांडीच्या पाठचा भाग, तर तिकडं क्रॅम्प आल्यासारखं होतं. तर म्हटलं गरम पाण्याने थोडं ते टाईटनेस थोडंसं लूज होतं, म्हणजे थोडंसं रिलीफ भेटल्यासारखं. म्हणून ते मी तसे यूज हे करायला मी Geyser लावला, पण तो पाणी नाही फ्लो होऊ दिला. मी जस्ट चालू केला, एक मग काढलं गरम पाणी, थोडंसं काढलं आणि ते बादलीत टाकलं थंड पाण्यात, आणि ते Geyser असंच बंद, म्हणजे नळ बंद पण गिझरचा बटन चालू, आणि तितक्यात मग ट्रिपचा आवाज आला. तर येस, गिझरमुळेच होते ते. Geyser is the culprit.
मग
आणि म्हणूनच मी पूजाला सांगतोय की पूजा तू लाव, कारण की मी पूर्ण भिजलोय.
एसी बंद करायचं होतं ना, मग तू बंद का नाही केलं?
माझी चुकी आहे.
माझा हात नाही तिथे पोहोचत म्हणून मी बंद नाही करत.
आता मी भिजलोय, मला ती भीती वाटते यार.
हात तर सुका आहे ना, भिजल्याशी संबंध का? हात तर सुका आहे ना.
हात पण सुका नाहीये पूजा, मी टॉवेलला असंच पुसलाय, ओलाय हात.
पुसलाय म्हणजे तो हात सुका झाला.
नाही बाबा, वास होईल का आवाज दूध पिऊन? हो मॅडम,
होतंय होतंय,
का मी करू?
कर.
फोनचाच उपयोग करू.
अरे उठ एक मिनिट, मी त्याला हे करते. आली वाटतं, बुवा गेला. गेला.
आणि लाईट आली, लाईट आली.
मी जाताना होत नाही असं, तूच गेल्यावर कसं झालं?
अरे मी कधी वापरत नाही ना. नको पूजा, अशी मासली मस्ती नको करू, तुला लास्ट वॉर्निंग आहे.
तुझी लास्ट वॉर्निंग ग्राह्य कोण धरतय?
जरा मी सिरियस मोड मध्ये, मजाकच्या मोड मध्ये नाही.
बघू जरा सिरियस मोड काढूया आपण याचा.
अरे यार पूजा, पूजा
चला
अरे पूजा नाही, पूजा नाही, पूजा पूजा पहिलंच आहे बघ. पूजा, टॉवेल दे इकडे. पूजा, टॉवेल दे.
देते या.
आणि तो विवोचा फोन पण दे.
आता आंघोळ करताना कशाला पाहिजे विवोचा मोबाईल?
Meditation music.
कशाला मेडिटेशन करू नये? तुला किती वेळा सांगितलंय, किती वेळ झाला आंघोळ करायला सांगितलंय. 10 तास तिथे वॉशरूम मध्ये.
ह्याच्यासाठी मेडिटेशनची गरज आहे, डोकं शांत ठेवायला. मग म्युझिक लावून आपलं पाणी अंगावर घेत, डोक्यावर घेत आपण जरा शांत बसतो. भेटतंय का आज फोन? भेटेल का आज फोन? भेटेल का पूजा?
नाही भेटणार आहे.
मग याच फोननी बघत बसेल मी, मला काय काय. बेटा, तू थंड पाण्याने आंघोळ करणार आहेस का? नको, जरा थांब. पूजा, आपण याला रिसेंटलीच आता क्लीन केलं जरा.
मी बोलली तुला खाली नाही पाडणार आहे करून मी. झटकून नाही, कपडा हवा असेल तर देते, कपडा आणलाय मी.
हा पण फॅन, तो पण फॅन झालाय क्लीन. आता बघू 4 वरती हवा लागते का. चालूचा हार्बर ट्रेन सारखा झालाय.
अरे त्याचं ते वरचं गेलंय ते बेरिंग. मी तुला म्हटलं ते नवीन आणून टाक.
थोडीशी हवा तर लागतीये आता, बट ते इतका स्लो नाही फिरत 4 वरती कधी आहे ना पण.
तुला मी म्हणते ते गेलं, जर आता जातोच ते घेऊन येते बेरिंग.
हाय, काय चाललंय बाईचं?
मस्ती चालू आहे आणि काय आहे? एका बाजूला जेवण पण चालू आहे.
अच्छा, जेवते आहे.
हो.
बरं, असू दे, असू दे.
तुमचं जेवण झालं का मम्मी?
मला अरे मी आता जस्ट खाल्लं डाळ भात. मला वाटलं तू काय माहिती येतोस की नाही. उसळ भात वगैरे बनवतोय काय?
नाही, राहून गेलं. ही उठली, ते दुपारी बाहेर गेलेलो मी एका कामासाठी.
अच्छा अच्छा. हा.
मग ते उशीर झाला येता येता, तेच.
अच्छा, बाबाला घेऊन गेलेलास?
नाही नाही, एकटाच.
एकटा गेलेला. हा बेटा, बाब्या, तू जेवला का बाबू बाळा?
हम्म. हो, झालं जेवण. आता इथंच बाकी आहे.
अच्छा अच्छा. बाय बेटा.
अरे हळू.
ठेव.
खूप मस्ती करू लागले फ्रेंड्स. पूजा खास माझ्यासाठी फ्रेंड्स रात्रीचा आता बनवायला घेतले तिने अंडा राईस. आपली ऍक्च्युली घरातली डाळ संपली आहे है ना, बरोबर ना?
हा, म्हणजे दुसरं काही बनवू शकलो असतं, पण आज नॉनव्हेजचा दिवस होता. मला वाटलं तू काहीतरी चिकन बिकन आणून देशील तर तसं काहीतरी करेल.
मीच बाहेर गेलो दुपारी, मला
मग मी सोयाबीन बनवलं, ऍटलिस्ट थोडासा चिकनचा फ्लेवर. आणि हर्ष काही एवढं खात नाही ते सुकं. मग माझं ते म्हणणं होतं, पण तो बोलला की नाही खाणार आहे, म्हणून मी ते बनवलं नाही. म्हणजे तुला पण आज ते आवडलं असतं, त्या दिवशी बोंबीलचं बनवलं होतं तसं हर्ष.
आता मला ऍक्च्युली हिला करवायचं नव्हतं, हिला फक्त नॉर्मल अंड्याची पोळी बनव म्हणतो, तिला हे सगळं कढई वडई बघून परत ते तिला तेवढं घासावं लागेल.
चाललो.
पण सांगतो, पण या बाईला कुठं काम, रात्री 2 वाजता तरी काम करायचं झालं तरी ती करत बसते. कामाची आवड आणि काय. 1 2 3 अटॅक. आणि त्यात एकच अंड शिल्लक होतं आपल्या घरी, एकच अंड शिल्लक होतं.
पीठ लागतंय, पीठ लागतंय, पीठ सगळीकडे लावून ठेवलेस.
पीठ लागते म्हणून रडती. थांब बेटा, थांब जरा, प्लीज थांब. ऍक्च्युली फ्रेंड्स, हिला काय लागत नाही, तुम्हाला दाखवतो नाही तुम्हाला वाटेल आम्ही दुर्लक्ष करतोय. हे बघा, हे दिसतंय इथे पीठ, हे पीठ हिने खेळता खेळता घेतलेला आणि कुठं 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 कुठे बघा सगळीकडे पसरवून ठेवलं आणि ते तिच्या पायाला लागते तर ती रडत बसते. त्यात गेली अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूण आहे की फक्त अद्रक आहे?
अद्रक लसूण.
हा गेला गरम मसाला, राईट? मग काय होतं, धनिया पावडर.
हा.
आज तर इतकं रात्रीचा पण ट्रॅफिक बघा बाहेर किती आहे, फुल जाम.
वाव.
शेट, कामात काम बघा, पूर्ण कचऱ्याची पिशवी उलटी.
अजून काय ऍड करणारच आहे?
झालं.
झालं ना, हलवणारच आहे ना? तर पूजा हे करून घेईल फ्रेंड्स, तोपर्यंत आपण ते सगळं आवरून घेऊया. आता ही चपाती. हो मॅडम, कुठे गेले? तेवढं खाऊन घ्या ना प्लीज पटकन. ठीक आहे. अच्छा अच्छा. अरे कियांच्या आजी, कियांच्या आजी, ठीक आहे. खाल्ला? घे बेटा, लवकर खा ना बेटा, तिथं कचरा पडला आपला. घे पकड, तू पकड, घे घे पकड पकड बेटा. मी नाही भरवणार बेटा, मला कचरा उचलायचा आहे तो सगळा जाऊन. पकड, ते सगळा कचरा बाहेर येतोय, पकड हे. एवढूच आहे बेटा, तू एवढा खा, मी तुला चॉकलेट देतो. मी चॉकलेट ऑर्डर करतो तुझ्यासाठी. अरे पूजा, कचरा पडलाय सगळा. हे घे, हे घे रे बेटी, हे घे रे बेटी, घे रे बेटी, हे घे पकड. बाळा, कचरा सांडला आहे, कचरा, समजतंय तुला? त्यामुळे मी तुला बोलतोय. हे घे.
झाला हर्षा राईस.
Thank you Pooja. चांगली गोष्ट आहे, तिला कामाची आवड येते. पण एवढंच वाटतं तिच्यावरती काम डबल होतं आता. बेटा, आता एवढंच बाकी, प्लीज पकड. मी आलो लगेच, हात धुवून आलो, हात धुवून आलो, हात धुवून आलो, पकड. हात धुवून येतो बेटा लगेच, पकड. पकड ना बेटा. हे बघ, हाताला माझं तेल लागलं ना, हे बघ बोटांना. हे पटकन हात धुवून येतो, पकड पकड तरी, फक्त पकड. तुझा फोटो काढू दे मला, फोटो काढायचा, फोटो काढायचा आहे फक्त. चपाती पकडून भरवतो मीच, पकड. रील काढूया, पकड. फक्त पकड, मी रील काढतो. हा हा, दुधी दुधी डम डम दुधी. अरे पकड ना यार तू बेटा, मी खाऊन टाकेल हा. अच्छा ठीक आहे, खा लवकर. तू खात पण नाहीस ना रे बाळा. मी खाऊन टाकू हे? मी बाकीचं खाऊन टाकू? मग पकडा कर लवकर. शाबाश. चला चला चला, इथून पण हळूहळू ट्रॅफिक सुटतंय. हे कधी संपतंय? चला हे घे, 1 2 3, शाबाश. खाऊन टाक बेटा. ओके, उठून खा, ते घशात अडकल घास. उठून खा व्यवस्थित. काय भेटेल माहिती आहे ना मग. उठून खा व्यवस्थित. ते बघ कोण आले बघ, कोण आले बघ. ऍक्च्युली सगळं फैललाय फ्रेंड्स खाली, असं दाखवू नाही शकत, बरोबर दिसणार नाही. आणि ते पण क्लीन पूजाच करते, कारण की बाहेर आपल्याला थोडासा टाइम गेला. पिशवी घे, जा जा लवकर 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 लवकर.
काढू नको अंडे त्याच्यात.
आता हे आवडतं तरी बघ आता हर्षीला काय बोलू मी सांग.
आता मी हिला फटके देणार आहे बस. दोन मोठे माणसं ॲडल्ट प्रॉपर वयाचे थकले जातात आहे. ठीक आहे, म्हणजे आता आम्ही काय काम काढून ठेवलं तर ते बाळ नाही थकणार, ते काय आवरणार नाहीच आहे पहिली बात. बट ते सारखं काढत राहतंय, इथं सारखं आवरत बसावं लागतंय आणि त्याच्या पाठीपाठी पळावं लागतंय.
साईडला वाढते.
एक्स्ट्रा अंडे आले फ्रेंड्स परत, ते आता गेलेत ह्याच्यामध्ये. वन सेक. आता त्यातूनच एक माझ्यासाठी बनते आणि एक पूजा स्वतःसाठी बनवणार आहे, हाफ बॉइल्ड राईट. आणि हे आपलं राईसवर टॉपिंग म्हणून.
एवढं खाणार?
थोडं तुला पण ठेव.
मी नाही.
ए कशाला घे तू हाफ.
साधा भात आहे ना, मी सोयाबीनची भाजी आणि ते हे खाणार आहे.
नाही नाही, एवढं खा, एवढं खा. पूजा तू बनवलेस, तू टेस्टसाठी तरी खा पूजा.
हा मग मी तुझ्या ह्याच्यातलं खाईन. साईडला.
तसं मला फॉर शुअर आवडेल पूर्णाच्या पूर्ण खायला, बट
शिट.
तर इथे कम्प्लीट होतो फ्रेंड्स माझा अंडा राईस. Thank you Pooja.
Welcome.
काय झालं? कुठलं
माझा हाफ बॉईल पसरला यार.
दुसरं वाला बनव.
शिट.
दाखव पूजा ऑमलेट. पूजाचं हाफ बॉईल होतं तर राहून गेलं कारण की ते पसरलं. एक जण आता इथे पसरलंय. आणि आपला अंडा rice. Let's go for the taste.
कधी लागणार आहे काय माहित बिग बॉस.
मस्त आहे पूजा, कटर आहे कटर जिभेवरती. Thank you.
Welcome.
झालं झालं बेटा माझं जेवण. पाणी पितो. आणि तू काय करणार आहे? अरे ही प्लेट उचलून नेत होतीस ना तू, ते घेऊन जा.
ती पाणी हात धुवायला आणलं नाही तिने, काल बघितलं नाही ना.
हा नको बेटा नको, हे मी घेऊन येऊ का? तू ठेवशील? Thank you. मला पाणी प्यायला लावलंय आणि स्वतः तिथं प्लेट ठेवायला गेली.
Thank you बेटा. काय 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 इकडे इकडे. Thank you.
आज शिकवलंय ते स्कूलमध्ये,
काय बोल? Thank you.
आज शिकवलंय त्या स्कूलमध्ये शिकवलं.
Welcome welcome बोल दे. अच्छा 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 अच्छा. काय? अच्छा. कसं ना, कधीपर्यंत काहीच नाही आणि आता अचानक देणाऱ्यांनी दिलंय, तर अशी बायको पण दिली जी माझ्यासाठी करू पण शकते आणि अशी मुलगी पण दिली आहे जी मला आराम पण, म्हणजे मला आराम देऊन स्वतः ते काम करू शकते. ऑर एल्स हे एक्सपेक्टेड नव्हतं, बट देणाऱ्याने मोर दॅन एक्सपेक्टेड दिलं. Thank you बेटा. <laughs> ओके, ठीक आहे. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye
Bye bye.
bye bye. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.